मद्यधुंद हुल्लडबाजांकडून वनमजुराला जबर मारहाण. प्रसिद्ध ओझर्डे धबधबा येथील खळबळजनक घटना. धबधब्याचे मुख्य दरवाजा उघडण्याच्या कारणावरून तेथील वनमजुराला कराडमधील 9 मद्यधुंद पर्यटकांनी जबर मारहाण केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सध्या ओझर्डे धबधबा पर्यटकांसाठी बंद असताना धबधब्याचे मुख्य दरवाजा उघडण्याच्या कारणावरून तेथील वनमजुराला कराडमधील 9 मद्यधुंद पर्यटकांनी जबर मारहाण केल्याची घटना काल सोमवारी रात्री घडली आहे. बेदम मारहाणीत वनमजूर विजय शेलार हा गंभीर जखमी झाला असून त्याच्या फिर्यादीवरून कोयना पोलिसांनी 9 पर्यटकांवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हे दाखल करून अटक केली आहे. पोलिसांची माहिती अशी की, आफताब नायकवडी, रिहान डांगे, अजमेर मांगलेकर, वसंत माने, मुदस्सर शेख, मुमिल शेख, साद मुलानी, हुजेफा शेख, अन्वर मुल्ला (सर्वजण राहणार कराड) अशी अटक करण्यात आलेल्या 9 जणांची नावे आहेत. सध्या ओझर्डे धबधबा बघण्यासाठी पर्यटकांना बंदी असतानाही सोमवारी रात्री ओझर्डे धबधबा पाहण्यासाठी वनविभागाने केलेले धबधब्याचा मुख्य दरवाजा उघडण्याच्या कारणावरून त्या ठिकाणी कर्तव्यास असलेले वन्यजीव विभागाचे वनमजूर विजय शेलार यांना मद्यधुंद अवस्थेत आलेल्या आणि सध्या अटकेत असलेल्या वरील 9 जणांनी जबर मारहाण केली. त्यात वनमजूर शेलार गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शितोळे तपास करत आहेत.